एकता जाधव, तुम्ही पाहत आहात News University. मालिका जगतामध्ये AIचा वापर करून एक कॅरेक्टर आपल्याला नवीन भेटीस येत आहे. हे सुबोध भावे यांचं कॅरेक्टर आहे आणि Tu Bhetashi Navyane ही नवीन मालिका सुरू होती. या संदर्भातच बोलण्याकरता ते माझ्याबरोबर. सर, काय सांगताल, हा पहिल्यांदाच प्रयोग केला जातोय, कसं बघता याकडे?
आनंद आहे की जगात पहिल्यांदा या तंत्रज्ञानाचा वापर होतोय आणि तो वापर आपल्या भाषेतल्या वाहिनीसाठी होतोय, आपल्या भाषेतल्या मालिकेसाठी होतोय. त्यामुळे अभिमान आहे की मी या मालिकेचा भाग आहे आणि हे तंत्रज्ञान आता आपण थांबू शकत नाही. ते कशा पद्धतीने वापरायचं हे आता आपल्या हातात आहे. पण या गोष्टीमध्ये मात्र या तंत्रज्ञानाचा फार सुंदर पद्धतीने वापर केला आहे, त्या गोष्टीची गरज म्हणून केलेला आहे. आणि तो कशा पद्धतीने केला आहे, तुम्ही प्रोमो सगळ्यांनी ट्रेलर पाहिलेला असेल आणि अनेकांनी मला असं विचारलं की माझा मुलगा याच्यात काम करतोय का. इतकं हुबेहूब माझं लहानपण त्या AI तंत्रज्ञानाने निर्माण केलं आहे. पण ते गोष्टीत कशा प्रकारे येणार आहे, मला असं वाटतं की 8 जुलैनंतर तुम्हाला ते कळेल आणि त्याची उत्सुकता तुम्हाला पण आहे.
नक्की. सोनीचा रोल कसा आहे या सगळ्या AI तंत्रज्ञानामध्ये?
सोनीचाच तर रोल आहे, कारण हे प्रॉडक्ट त्यांचं आहे, त्यांचं पेटंट असलेलं प्रॉडक्ट आहे आणि हे नव्याने ते आत्ता आणतायत आणि मला असं वाटतं की त्याची सुरुवात मराठी भाषेतल्या मालिकेपासून होते, याच्यासारखी अभिमानाची गोष्ट नाही.
तुमचे जुने काही व्हिडिओ, फोटो काय रेफर करण्यात आलं? काही फोटोशूट झाले का, कसं करण्यात आलं?
जुन्या काळातले फोटो त्यांनी घेतले, कॉलेजच्या काळातले व्हिडिओ बघितले. माझं आत्ताचं फोटोशूट झालं कारण माझा चेहरा त्यांना मॅप करायचा होता. पण हे सगळं केल्यानंतर सुद्धा प्रत्येक सीनमधलं ते रूप तयार करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे सोनीच्या सर्व तंत्रज्ञांना, ज्यांनी इतकं अप्रतिम तंत्रज्ञान तयार केलं, त्या सगळ्यांना हॅट्स ऑफ आणि सलाम.
तुम्हाला प्रतिक्रिया काय काय आल्या सेटवरनं किंवा इतरही जेव्हा आता प्रोमोज रिलीज होत आहेत?
फार सुंदर आल्या, लोक भयंकर उत्सुक आहेत आणि सगळ्यांना पहिल्यांदा म्हणजे मेजॉरिटी लोकांना असंच वाटलं की कान्हा काम करतोय, माझा मुलगा काम करतोय. कारण याच्या आधी त्यांनी एक दोन सिनेमांमध्ये काम केलं होतं आणि आत्ता तो तसाच दिसतो जसं त्या लहानपणी मी दिसतोय. त्यामुळे लोकांना असं वाटतं की कान्हाच काम करतोय.
नक्की. सर, तुम्ही मॅनिफेस्टेशनबद्दल पण म्हणजे बालगंधर्वच्या वेळेस पण तुम्ही बोलला होता, तर असं काही तुम्हाला वाटलं होतं की असं काहीतरी होईल आणि या पद्धतीनं AIनं पण आपण आज करू शकू किंवा काही अशा रोलसाठी काही विचार केला होता?
लहानपणी आपण सिरियल बघायचो, स्टार ट्रेक वगैरे, ज्या शाळेत असताना बघायचो, तेव्हा त्यांच्याकडे असा एक फोन होता, उघडून बोलणारा मोबाईल फोन होता. तर ते आम्ही काड्यापेट्यांचे फोन करायचो तसे रबर बँड लावून.
अच्छा, हां,
तर तेव्हा असं वाटलं नव्हतं की कधी काळी खरोखर अशा प्रकारचा एक फोन येईल आणि ज्याच्यातनं आपण बोलू शकू.
फोन येतील. हां,
मला असं वाटतं हे तंत्रज्ञान आता इतकं पुढे गेलं आहे की कदाचित आपल्यासारखाच दिसणारा एक प्रत्यक्ष व्यक्ती आपल्यासमोर उभा राहिला तरी आपल्याला आता आश्चर्य वाटायला नको, इतकं तंत्रज्ञान वेगाने पुढे जात आहे.
नक्कीच. पण या AIच्या ह्याच्यामुळं काही कलाकारांवरती किंवा या ह्याच्यावरती थोडंसं गदा येईल, बर्डन येईल किंवा मग थोडं कुठंतरी हे होईल असं वाटतं?
कलाकारांवरती का, मला असं वाटतं की काम करणाऱ्या प्रत्येकावरतीच जसं ऑटोमेशन आल्यानंतर अनेक कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या कित्येक कामगारांना घरी बसण्याची वेळ त्यांच्यावरती आली, कारण त्यांचं काम मशीन करू लागले. पण त्यातनं सुद्धा माणसाने मार्ग शोधला, तो वेगळं काहीतरी करायला लागला.
करायला लागला.
त्यामुळे तंत्रज्ञान हे माणसाच्या प्रगतीच्या आड येणारच आहे. ते माणसाला सपोर्ट पण करणार आहे, पण त्याचं काम जाण्याची पण निश्चिती करणार आहे. आणि माणूस इतका हुशार आहे की त्याच्यातनं सुद्धा तो मार्ग काढेल आणि वेगळे काहीतरी ऑप्शन शोधून काढेल.
हां.
पण ह्या तंत्रज्ञानाला आपण थांबवू शकत नाही. मला असं वाटतं की हे किती कंट्रोलने वापरायचं आणि त्याचा आपल्या प्रगतीसाठी कसा वापर करून घ्यायचा एवढंच आपल्या हातात आहे.
नक्कीच. एक कडक शिक्षकाच्या भूमिकेत तुम्ही दिसताय, काय सांगताल भूमिकेबद्दल?
शिक्षकाची भूमिका अशी फार माझ्या वाट्याला आली नाही आहे, पण या सिनेमाच्या निमित्ताने आली आहे. आत्ता तरी तो मराठी विषयाचा प्राध्यापक आहे आणि तो महाविद्यालयात मराठी विषय शिकवतोय. पण त्याही पलीकडे त्याच्या आयुष्यात असं काहीतरी पूर्वी घडून गेलं आहे ज्याचा प्रभाव त्याच्यावरती आत्ता असा आहे. तो असा काय आहे, का चिडका आहे, का असा झाला आहे, याची काही कारणं त्याच्या भूतकाळात दडली आहेत. ती मालिका सुरू झाल्यानंतर कळतील.
काय आवाहन कराल सर?
मला असं वाटतं की खूप लोकांना सांगितलं आणि ट्रेलर आल्यापासून लोकांनी ठरवलं की आता ८ जुलैपासून ही मालिका बघायची, त्यामुळे ते बघतील आणि त्यांचे आशीर्वाद आम्हाला देतील हीच विनंती.
नक्कीच. या सिरियलच्या माध्यमातून एक तरुण सुबोध भावे आपल्याला परत एकदा पाहायला मिळणार आहे, तर ही सिरियल तुम्ही नक्की पहा. Ekta Jadhav, News University.